गणपती सणासाठी गावी जाण्यासाठी आम्ही विरार ते पनवेल असा प्रवास केला. सुंदर असं निसर्गरम्य कोकण आणि ही आमची ट्रेन डोंगरातून एकदम मस्तपणे जात होती. त्यात लोकलला गर्दी कमी असल्याने ती एक मजा दुसरीच होती. कोकणाला भरपूर काय दिलं गेलं आहे. सुंदर नद्या, सुंदर हे निसर्गरम्य वातावरण, त्यामध्ये सकाळीच पडणारे धुके, थोडासा पाऊससुद्धा होता. कधी गाव येतं आहे असं हे झालं होतं. बघूया आपण पुढं. बघता बघता खूप सुंदर अशी नजर ह्या डोंगराकडे गेली. त्यावर पडलेले धुके खूप काही मनाला लागून गेले. पनवेलवरून आम्ही दिवा ते रोहा ही मेमो ट्रेन पकडून नागोठणे ह्या शहरामध्ये उतरलो. सुंदर असं हे नागोठणे शहर रोहा तालुक्यात येतो. त्यानंतर आम्ही मुंबई गोवा हायवेला नागोठणे ह्या बसस्टॉपवर गेलो आणि पुढचा प्रवास सुरू झाला. त्यात आम्ही लालपरी पकडून आमचं गाव गाठलं आणि पुढचा आमचा कार्यक्रम सुरू झाला. माझ्या गावाकडे गणपतीच्या आदल्या दिवशी गणपती एक मारुतीच्या मंदिरामध्ये ठेवले जातात. नंतर सकाळी उठून आरत्या करून आपापल्या घरामध्ये आपले गणपती घेऊन जातात. त्यानंतर मग आपापल्या परीने गणपतीचे पूजन केलं जातं.
मला आला होता.
काय माहिती काय काम असेल. झालं जेवण? मोदक बनवते?
हा हो मोदक.
मोदक?
मग कोण कोण आलो तुम्ही?
प्रमोद आणि मी संध्या रे.
हा.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. मी ह्या 2 दिवसासाठी गणपती सणासाठी गावी आलेलो आहे. तर माझ्या गावात जे कार्यक्रम होतात गणपती पूजनपासून ते गणपती विसर्जनापर्यंत, हे तुम्हाला मी ह्या ब्लॉगमध्ये हे सर्व कार्यक्रम मी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये गणपती पूजनपासून, आरतीपासून, जे लहान मुलं भजन करतात ते, परत जे गणपती रात्री सकाळी पूजनला बसल्यानंतर रात्री जे शक्तितुरा हे जे बाल्या डान्स आमच्या गावामध्ये होतात ते दाखवणार आहे. परत महिलांची गाणीसुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पुरुष मंडळी थोडेफार गाणी गातात ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही संस्कृती आपल्या कोकणपट्ट्यामध्ये दाखवली जाते आणि केली जाते. तर माझ्या गावात जे कार्यक्रम होतात ते तुम्हाला स्पेशली मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. असं म्हणायला गेलं तर पुऱ्या कोकणामध्ये हे कार्यक्रम तर होतच असतात. माझ्या गावात काय तुम्हाला नवीन बघायला भेटतंय ह्या गणपती सणामध्ये, ह्या कार्यक्रमामध्ये, नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत माझ्या गावातील <clears throat> जे काही कार्यक्रम आहेत गणपती सणाचे ते तुम्हाला नक्कीच आवडतील असं मला तरी वाटतंय. बघूया आपण पुढचा कार्यक्रम. ठीक.
वड्या बनवायला मसाल्याची.
ह्याच्यातून काय म्हणता?
ही वड्या बनतात
<laughs> गणपतीसाठी.
हे आपल्याला फेवरेट म्हणजे श्रावणा महिन्यामध्ये भाजीपाला येतात डोंगरामध्ये.
अच्छा.
त्याची पानं आहेत मसाल्याची.
अच्छा अच्छा.
ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतात.
बरोबर बरोबर. अजून काय नवीन त्याच्यामध्ये?
हे तुम्ही जर बाजारामध्ये विकायला गेले तर कमसे कम 100 रुपयाला एक जोडी येईल.
बरं, मग कोकणामध्ये अशा भरपूर गोष्टी आहेत खाण्यासारख्या.
भरपूर म्हणजे भरपूर. हा सगळं जंगल कुठला पडलाय, आपलाच पडलेला आहे.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. दाखवा एक जोडी कशी आहे ती पान. मार्केटला गेलं तर 10-15 रुपये एक पान, 2 पानं. म्हणजे कोकणाला भरपूर दिलेलं आहे खरंच परमेश्वरांनी.
भरपूर. हा कोकण बोलतात तो कशाला, मुंबई तुमची 4 दिवसाची आहे.
बरोबर आहे, 100. बरोबर बरोबर.
तुमच्या कोकणात या,
आणि मजा घ्या कोकणाची.
मजा घ्या आणि असंच राहा. देवा सुख देवाला सांगा की बाबा आम्हाला नेहमीप्रमाणे सुख सुभान ठेवा तिकडं.
बस बस.
चला मग.
Okay okay.
Okay okay. तुम्ही कुठे चाललो?
धन्यवाद साहेब. आम्ही चाललो थोडा आमचा आपल्या कोकणचा नजारा दाखवायला.
तुम्ही कुठल्या गावचं?
आपण आपल्याच गावचे, Goulvadi चे.
अच्छा अच्छा, मग त्या गोलवाडीचं वरच्या चला.
ओके ओके ओके. ठीक आहे ठीक आहे. चला, मी काय बोलतोय, जर आपल्या ह्या जमिनी आहे, जर आपला एवढा सुंदर कोकण आहे आपला, बरोबर मामा, जर हा जर काही वर्षांनी विकला गेला तर आपल्या इथं मग अस्तित्व संपून तुम्हाला वाटत ना असं?
हा, बरोबर आहे. आपला काय अस्तित्व राहणारच नाही.
हम्म
आपला आजोबा आज्यांच्या काय जे जमीन जागा आहे ते काय राहू शकतच नाही.
हम्म हम्म हम्म. एवढं स्वर्ग सुंदर आहे.
आणि तुम्ही शेवटी आता जर म्हातारे झाले तर शेवटी तुम्हाला इथे गावीच यायला लागणार ना.
हम्म हम्म.
शेवटी मुंबईला काय तुम्ही राहणार आहेत का तिथे?
बरोबर आहे बरोबर. जुन्या पिढीने सांभाळून ठेवली जमीन ठेवली पाहिजे आपण येणाऱ्या पिढीने.
सांभाळून ठेवले, आपल्या बाप पिढीने आपलं सांभाळून ठेवले, ती तुम्ही मुलं घालवता.
बरोबर
तुम्ही स्वतःच कुछ काय कमवत नाही.
बरोबर बरोबर.
ते आता एवढा आपल्या बापांनी डोंगर ठेवलेला आहे 100 एकर, ते त्याला सांभाळायचं आपल्या ताकद पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म हम्म.
आपल्या जमीन आपली आहे ती कशी होईल ती बघायला पाहिजे.
100%. बरोबर बरोबर.
आज शेती केली तर शेतकऱ्यासारखा कोण राजा आहे नाही.
नाही नाही, जगामध्ये पोशिंदा जगाचा तो, जगाचा. बरोबर.
तर आता सर्वांनी समजला पाहिजे आणि नवीन पिढीने.
बरोबर. तरुण पिढीने समजलं पाहिजे येणाऱ्या. थोडक्या पैशासाठी आपली जमीन विकली नाही पाहिजे.
आता हे सण सूद आलाय, तुम्ही जर जमीन जर विकली तर तुम्ही कुठे सणाला इथे येणार काय गावी?
हम्म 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 हम्म. नाही नाही नाही.
तुमचं Goulvadi गावच अस्तित्वात नाही राहणार तिथे सर्व.
100 काही वर्षानंतर. बरोबर आहे, 100.
ते सर्व सर्व ह्याच्यामध्ये.
पुऱ्या कोकणामध्ये म्हणा गेलं तर पुरा कोकण पट्टा, एवढी मजा कुठंच नाही कोकणासारखी.
बाकी काय, हे रस्ते बाहेर रस्ते बनवले चालेल, हे कसे त्यांनी नुसते आपले असंच खडे टाकलेत आणि त्यांचं आपलं झालं आहे.
ठीक आहे, मस्त, धन्यवाद. हम्म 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 हम्म.
हे काय रस्ता बोलतो त्याला 2 वर्षामध्ये ते.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. बघूया, काहीतरी करू प्रयत्न आपण पुढे. हम्म?
हा,
चला, धन्यवाद. चांगले एक शब्द दिला तरुण पिढीला. एक काहीतरी म्हणजे तुमच्या ह्या व्हिडिओ माध्यमातून लोकांना समजेल, थोडी जागृती होईल असं मला तर वाटतंय.
तर माझं
ठीक आहे, धन्यवाद.
माझ्या आपला.
गावातले काही सभासद गणपतीसाठी दुर्वा आणण्यासाठी माळावर गेले होते. आमच्या गावाकडे ही पद्धत अजूनसुद्धा वापरली जाते.
नाही ती कशासाठी वापरतात काय बोलतो आपल्या कोकणामध्ये ना? काय काय दिलंय परमेश्वराने वापरायला? सुंदर भूमी. हम्म? विकत आणायची गरज नाही शहरामधून जाऊन, सर्व फुकटमध्ये. फक्त मेहनत केली पाहिजे थोडीफार. भेटत नाही, बरोबर. शुभरात्री मंडळींनो. आज रात्री 10 वाजले. गणपतीचं पूजन सकाळी झालेलं आहे. तर आमच्या कोकणामध्ये रात्री आज बाला डान्स म्हणजे शक्तितुरा ही गाणी गायली जातात. लहान लहान मुलं घरात जाऊन गाणी ही गायली जातात. बघूया मुलांची मजा कशी होते. ठीक आहे, धन्यवाद. मस्तपैकी आवाज हे चाललाय इकडे, बघूया पुढे कसं होतं ते.
आला. श्रावण संपला, भादवा निघाला, भाऊ माझा माघारी आला. श्रावण संपला, भादवा निघाला, भाऊ माझा माघारी आला.
श्रावण संपला भादवा निघाला, भाऊ माझा माघारी आला.
भाऊंच्या वाटेवरी नदी आडवी आली.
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 भाऊ माझा शक्तीवाला, भाऊ माझा शक्तीवाला,
भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला. भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला. शक्तीवाला नदीत पोहून आला. भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला.
भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला. भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला.
भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला. भाऊ माझा शक्तीवाला नदीत पोहून आला.
श्रावण संपला भादवा निघाला, भाऊ माझा माघारी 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 आला.
भाऊंच्या वाटेवरी नागोबा आडवा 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 आला.
भाऊ माझा शक्तीवाला, भाऊ माझा शक्तीवाला, भाऊ माझा शक्तीवाला नागाला मारून आला.
भाऊ माझा शक्तीवाला नागाला मारून आला. भाऊ माझा शक्तीवाला नागाला मारून आला. भाऊ माझा शक्तीवाला नागाला मारून आला.
भाऊ माझा शक्तीवाला नागाला मारून आला.
अशी तयारी आमची कोकणात झालेली आहे. आता 4 वाजताच विसर्जनची सुरुवात होईल. हीच गाडी, याच गाडीमध्ये गणपती बसणार आहेत. माझ्या मित्राची मुलगी छोटीशी.
मी पतंग तुझ्या हाती धागा. पंचतत्वाचा केला पतंग, पंचतत्वाचा केला पतंग.
ओ पाड आमचे महेश माडी पप्पा पाड घ्या.
ते चाललं आहे. 2 दिवसाचा कार्यक्रम संपल्यानंतर आजच विसर्जन झालेलं आहे, संध्याकाळ झालेली आहे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ ही माझ्या 2 दिवसाचे गावातले कार्यक्रम कसे वाटले, आरत्या कशा वाटल्या, महिलांचे कार्यक्रम, महिलांचे नाच किंवा लहान मुलांचं भजन, पुरुषांचे भजन, पूर्ण 2 दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला व्हिडिओमार्फत समजेल. आणि तुम्ही मला कमीत कमी थोड्याफार व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपण काही दिवसातच नवीन ब्लॉगला भेट देऊ. तोपर्यंत शुभरात्री. धन्यवाद. इकडे.